गेले कित्येक दिवस झालं तावडे हॉटेल नजीक कमानीवरील छत्रपती शाहू महाराजांचा फलक दुरावस्थेत होता. अनेक वेळा महानगरपालिका प्रशासनाला निवेदन देऊनही प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करत होता. अखेर देवराज नरके युवाशक्ती यांनी पुढे येत या कमानीवर नवीन फलक लावला. याविषयी श्रेयस पाटील म्हणाले,
नमस्कार. कोल्हापूर जिल्ह्याच्या आई अंबाबाईच्या आणि ज्योतिबाच्या या पावनभूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहूंच्या या नगरीमध्ये या कोल्हापूरच्या स्वागत कमानीचं हा जो बोर्ड आहे तो बरेच दिवस झालं फाटला होता आणि या प्रश्नासंबंधी देवराज नरके युवा शक्तीच्या वतीनं बऱ्याच वेळेला प्रशासनाला विनंती करण्यात आली होती. तरी देखील याची दखल न घेतल्यामुळं आमदार चंद्रदीप नरके साहेब आणि देवराज नरके साहेब यांच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली देवराज नरके युवा शक्तीमार्फत आज कोल्हापूर शहराची स्वागत कमान वरचा बोर्ड बसवण्यात आलेला आहे. आणि आमची युवा शक्तीच्या मार्फत एकच प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी या बोर्डासाठी एक कायमस्वरूपी हा बोर्ड बसवला पाहिजे, कारण कोल्हापूरची अस्मिता या हायवेवरून बरेचसे लोक प्रवास करत असतात आणि कोल्हापूरचं नाव कुठंतरी या राज्यामध्ये देशामध्ये एक चांगल्या पद्धतीनं घेतलं जातं. तर हे आपल्या प्रशासनामार्फत किंवा या स्थानिक लोकांच्याकडनं आपण हे जपणं हे आपलं कर्तव्य आहे. तर माझी प्रशासनाला ही विनंती असणार आहे की या स्वागत कमानीवरचं नाव हे कायमस्वरूपी जपण्यासाठी आपण एक कायमस्वरूपी बोर्ड इथं बसवण्यात यावा अशी युवा शक्तीची मागणी असणार आहे. धन्यवाद.
यावेळी श्रेयस पाटील, सोहम जाधव, राजवर्धन पाटील, केतन पाटील, पंकज पवार, यश पाटील, अखिलेश पाटील, औदुंबर पाटील, राज वरुटे, संग्राम पाटील, अक्षय लांबोरे, करण धुमाळ, गणेश डळेकर आदी उपस्थित होते.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.